शेतकरी आंदोलनाच्या दिवसात एक दृश्य अजूनही डोळ्यांसमोर जळजळतं. टीव्हीवर बातमी चालवली गेली, बच्चू कडू यांचा सत्तर कोटींचा बंगला. आणि त्या बातमीच्या नावाखाली एका साध्या छोट्याशा घराला हवा महल ठरवण्याचा प्रयत्न केला गेला. तेव्हा मला समजलं, ही बातमी नव्हती, ही शेतकरी आंदोलनात फूट पाडण्याची चाल होती. लोकांची दिशाभूल करून आंदोलन कमजोर करण्यासाठीची धूर्त धडक होती. आम्ही कार्यकर्त्यांनी भाऊंना विनंती केली, आंदोलन सुरू आहे, लोकांच्या मनात संभ्रम होतो आहे, आपण एक शब्द बोला. पण भाऊ ठामपणे म्हणाले, आंदोलन चालू असताना माझं स्पष्टीकरण नाही, शेतकऱ्यांचा प्रश्न मोठा आहे, मी आधी त्यासाठी उभा राहीन. त्या क्षणी आम्ही त्यांच्या निर्णयाचा आदर केला. पण खरं सांगू, मन आतून तुटलं. कारण आम्हाला माहीत होतं, भाऊंच्या शांततेमागे कमजोरी नाही, बलिदानाची जिद्द आहे. आणि टीव्हीवर खोटं पाहून वेदना होते ते कार्यकर्त्यालाच सर्वात आधी होते. भाऊ निवडून आल्यानंतर पंधरा वर्ष भाड्याच्या घरात राहिले. तेव्हा आमदार भाड्याच्या घरात राहतो हे दाखवायला कुठलीही मीडिया आली नाही. पण आज या लोकनेत्याने पाच सहा खोल्यांचं साधारण घर बांधलं तर काही लोकांना ते कसं रंगवून दाखवायचं यातच रस दिसतो आहे. भाऊंवर भ्रष्टाचाराचे ठोस आरोप कुणी सिद्ध करू शकले नाहीत. ईडी वगैरेची स्टोरी करूनही काही लागत नाही. म्हणूनच मग घर, तळं, झाड, परिसर यावरून हवा महालचा तमाशा. मूळ विषय इथे आहे, घर कुठे आणि का? चांदूर बाजार अचलपूर मतदारसंघाच्या मध्यभागी, पूर्णामाय नदीच्या आसपासचा तो भाग. आजूबाजूला फारशी वस्ती नाही. मग भाऊंनी तिथे घर करायचं ठरवलं का? कारण एकच, मतदारसंघातील लोकांना सोयीचं व्हावं. लोक भेटायला येतात, कामं घेऊन येतात, मार्गदर्शन मागायला येतात. भाऊंचं घर हे कधीच फक्त स्वतःसाठी नसतं, ते लोकांसाठी उघडं असतं. ज्या ठिकाणी हवा महालचा आरडाओरडा केला त्या परिसराची खरी ओळख आहे पूर्णामाय अनाथ अपंग पुनर्वसन केंद्र. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आलेली अनाथ दिव्यांग मुलं इथे स्थिरावली. त्यांना फक्त निवारा नाही, हक्काचं घर मिळालं. इथे त्यांना शिकवलं जातं, जगायला उभं केलं जातं, सन्मानाने जगण्याचे धडे मिळतात. अनुदान पन्नास विद्यार्थ्यांचं, पण प्रत्यक्षात इथे शिकतात दोनशे मुलं आणि त्यातल्या तब्बल एकशे पन्नास मुलांचा खर्च स्वतः बच्चूभाऊ उचलतात. ही गोष्ट टीव्हीवर बातमी होत नाही, कारण ती ब्रेकिंग बातमी नाही. कोरोना काळात या माळरानावर तब्बल चार हजार झाडांची लागवड झाली. भाऊ आणि नैनाताईंनी स्वतः झाडं लावली, पाणी घातलं, जीवापाड जपलं. बाजूला शेततळं झाडांना पाणी देण्यासाठी. पण काही लोकांनी त्यालाच स्विमिंग पूल म्हणून खोटेपणाच्या मर्यादा ओलांडल्या.
बाजूला छत्रपती संभाजी महाराज पोलीस व सैन्य भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र. पुनर्वसन केंद्राच्या बाजूलाच हे प्रशिक्षण केंद्र सुरू आहे. इथे मतदारसंघातील युवकांना ना नफा ना तोटा या तत्वावर प्रशिक्षण दिलं जातं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मुलं धावतात, शिकतात, घडतात. रनिंग ट्रॅक, मैदानी खेळ, लेखी शारीरिक सराव, मार्गदर्शन. सामान्य घरातल्या मुलांच्या स्वप्नांना इथं बळ मिळतं. पुढे खाजगी मोठी कंपनी म्हणत जे दाखवलं गेलं ती वस्तुस्थिती अशी आहे. ती जागा महिला बचत गटांमार्फत चालवली जाणारी व्यवस्था आहे. विधवा, एकल, होतकरू महिला इथे स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण घेतात, उत्पादन करतात, स्वतःच्या पायावर उभ्या राहतात. त्यांच्या हाताने तयार होणारी उत्पादने महाराष्ट्रभर पोहोचतात. पण ही गोष्ट सेन्सेशन ब्रेकिंग न्यूज नसल्यामुळं तीही लपवली जाते. आणखी एक गोष्ट मीडिया दाखवायचा विसरला. बच्चू कडूंनी खाजगी समुद्र तयार केला. तो कसा आहे बघा. भाऊंच्या संकल्पनेतून इथे पूर्णामाय नदीवर महाराष्ट्रातला पहिला विदर्भ बंधारा उभा राहिला. यामुळे जवळपास सहा किलोमीटर परिसर सुजलाम सुफलाम झाला. पाण्याची पातळी वाढली. शासनाच्या खर्चाच्या निम्म्या खर्चात हे काम झालं आणि ही योजना संपूर्ण विदर्भात व्हावी म्हणून भाऊंनी शासनाला वारंवार सांगितलंय. आता येऊया त्या सत्तर कोटींच्या घराकडे, ज्यात विरोधकांना आणि काही चॅनलना खूप इंटरेस्ट. मागील अनेक वर्षांपासून या घराविषयी खमंग चर्चा चालवल्या जातात. घरात पाऊल टाकताच शेणाने सारवलेलं तुळशी वृंदावन, देशी मातीचा गंध, बाजूला दोन खोल्या ज्यात भाऊंना मिळालेले सन्मानचिन्ह, सत्कार, भेटवस्तू आहेत. ते वैभव नाही, ती त्यांच्या सेवेतून आलेली लोकांची प्रेमाची पावती आहे. मध्ये दोन छोट्या बेडरूम, एक किचन, ना सोन्याचा पलंग ना चांदीचे दरवाजे. आता तुम्हीच ठरवा हे घर कितीचे. बाहेर पसायदान आणि त्या शब्दांप्रमाणे जगण्याचा प्रयत्न भाऊ आणि आम्ही कार्यकर्ते करतो. आणि घराच्या बाजूला देशी गाई, त्यांची सेवा स्वतः भाऊ व कुटुंब करतात. इथे दिखावा नाही, इथे जिवंत साधेपणा आहे. आशा करतो आपल्याला मीडियाने दाखवलेल्या फालतू न्यूजचे स्पष्टीकरण मिळाले असेल. असाच प्रयत्न शेतकरी आंदोलन झाल्यावर महाराष्ट्रातील काही फडतूस इन्फ्लुएन्सरने केला होता. शेतकरी नेत्यांना मॅनेज झाले म्हणून बदनाम करायचे व आता मंत्रिमंडळाने कर्जमाफी सहमती दर्शवल्यामुळं हे मूग गिळून गप्प आहेत. टीव्हीवर जे दाखवलं गेलं ते हवा महल खरंच आहे का? खरं पाहायचं असेल तर येऊन बघा. इथे हवा महल नाही, इथे आहे अनाथ मुलांचं घर, दिव्यांग मुलांचं भविष्य, युवकांच्या स्वप्नांची शिबिरं, महिलांचा स्वाभिमान, झाडांचं नंदनवन, पाण्याचं शहाणपण आणि लोकांसाठी सताड उघडं असलेलं एक साधं घर. आता तुम्हीच ठरवा, हे हवा महल आहे का सेवा महल?